माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दारूच्या आहारी गेल्यानंतर कोण काय करेल याचा नेम नाही. सोलापुरातील एका तरुणानं बापूजी नगरात दारूच्या नशेमध्ये ब्लेडनं स्वतःच्या छातीवर, पोटावर चिरा मारून घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. रक्तबंबाळ अवस्थेत त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. ही घटना बापूजी नगरात घडली असून मारुती हनुमंतू बंटू पागुल, वय वर्ष चाळीस असे या तरुणाचे नाव आहे. यातील तरुणाला व्यसन होते. खूप आहारी गेल्यानं त्याला नशेमध्ये आपण काय करतो याचेही भान राहिले नाही. दुपारी तो बापूजी नगर शास्त्रीनगर येथे राहत्या घरी बसलेला होता. अचानक त्याने आपल्या हातामध्ये ब्लेड घेऊन स्वतःच्या छातीवर व पोटावर चिऱ्या मारून घेतल्या. यामुळे तो रक्तबंबाळ देखील झाला. तातडीने त्याला दुपारी तीनच्या सुमारास नातलग अभिषेक बोजे यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर सध्या उपचार सुरू असून तो शुद्धीवर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे व या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.